राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन केलं जात आहे. महात्मा गांधी यांची आज एकशे पंचावन्नवी जयंती. शांतता आणि अहिंसेचा संदेश देणाऱ्या गांधीजींना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आदरांजली वाहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व देशवासियांच्या वतीनं महात्मा गांधींना विनम्र अभिवादन केलं आहे. सत्य, समरसता आणि समतेवर आधारित त्यांचं जीवन आणि आदर्श देशवासियांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहतील, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. राजघाट या महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य मान्यवरांनी पुष्पांजली अर्पण केली. यानंतर सर्वधर्म सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी संसद भवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये महात्मा गांधीजींना आदरांजली वाहिली. माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांचीही आज एकशे विसावी जयंती आहे. देशाचे जवान, शेतकरी आणि स्वाभिमानासाठी आपलं जीवन समर्पित करणारे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिवादन केलं आहे. गेल्या दशकभरात राबवण्यात आलेलं स्वच्छ भारत अभियान कोट्यवधी भारतीयांच्या अतूट वचनबद्धतेचं प्रतीक असून देशबांधवांनी दैनंदिन आयुष्यात या अभियानाचा अंगीकार केला आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. स्वच्छ भारत अभियान या स्वच्छतेसाठीच्या महत्त्वपूर्ण लोकचळवळीला आज दहा वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छ भारत दिवस दोन हजार चोवीस या कार्यक्रमात पंतप्रधान बोलत होते. गेल्या दहा वर्षात स्वच्छतेसंदर्भात जनजागृती करून स्वच्छतेला जीवनशैलीचा अविभाज्य भाग बनवणाऱ्या सगळ्यांची पंतप्रधानांनी प्रशंसा केली. हे निरंतर प्रयत्नच भारताला स्वच्छ बनवू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. स्वच्छता आता संपन्नतेचा मार्ग बनला आहे. स्वच्छ भारत अभियानानं चक्रीय अर्थव्यवस्थेला गती दिली आहे, असं ते म्हणाले. स्वच्छता अभियान हे एका दिवसाचं नाही तर संपूर्ण जीवनाचा संस्कार आहे, असं सांगत ज्या प्रकारे आपण धार्मिक स्थळांना स्वच्छ ठेवतो त्याचप्रकारे आपलं घर, आपला परिसर आणि आपल्या कार्यस्थळावर स्वच्छता ठेवण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. स्वच्छ भारत अभियानामुळे सामान्य जनतेच्या जीवनावर जो प्रभाव पडलाय तो बहुमूल्य आहे. यामुळे दरवर्षी साठ ते सत्तर हजार मुलांचे प्राण वाचत आहेत. तसंच या अभियानामुळे महिलांना संसर्गामुळे होणाऱ्या आजारांमध्ये घट झाली आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. स्वातंत्र्याच्या चळवळीतच महात्मा गांधीजींनी स्वच्छतेचा मार्ग दाखवला होता. मात्र स्वातंत्र्यानंतर त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलं. गांधीजींच्या नावाचा वापर केवळ राजकारणासाठी आणि मतांसाठी करण्यात आला, अशी टीका पंतप्रधानांनी यावेळी केली. स्वच्छतेसाठीच्या भविष्यातील धोरणांचा अधिक बळकट करावं लागेल. त्याचबरोबर येत्या काळात शून्य कचऱ्याचं उद्दिष्ट ठेवून त्याप्रमाणे तंत्रज्ञान विकसित करण्याची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली.
या कार्यक्रमादरम्यान नऊ हजार सहाशे कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या स्वच्छता आणि स्वच्छतेशी संबंधित अनेक प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते झाली.
अमृत के तहत देश के अनेक शहरों में वाटर और सीवेज ट्रीटमेंट प्लांट बनाए जाएंगे. नमामि गंगे से जुड़ा काम हो या फिर कचरे से बायोगैस पैदा करने वाले गोवर्धन प्लांट, ये काम स्वच्छ भारत मिशन को एक नई ऊंचाई पर ले जाएगा. और स्वच्छ भारत मिशन जितना सफल होगा, उतना ही हमारा देश ज्यादा चमकेगा. नए नए प्रकार के कूड़े कचरे आने वाले, इलेक्ट्रॉनिक वेस्ट आने वाला है. इसलिए हमें फ्यूचर की अपनी स्ट्रेटेजी को और बेहतर करना है. हमें आने वाले समय में कंस्ट्रक्शन में ऐसी टेक्नोलॉजी डेवलप करनी होगी जिससे रिसाइकल के लिए सामान का ज्यादा उपयोग हो सके. हमारा प्रयास होना चाहिए कि पानी का दुरुपयोग ना हो और वेस्ट पानी को ट्रीट करके इस्तेमाल करने के तरीके सहज बनने चाहिए.